सातारा जिल्ह्यातील एक मोठी बाजारपेठ म्हणून ओळखले जाणारे वाठार स्टेशन येथील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या वाग्देव विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे यांनी नुकतीच भेट दिली. या भेटीदरम्यान वाठार स्टेशन परिसरासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून सायन्स कॉलेज सुरू करण्यास हिरवा कंदील देण्यात आला आहे. यावेळी प्राचार्य जमदाडे मॅडम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विशाल जाधव व प्राचार्य किरण भोईटे सर यांच्या सायन्स कॉलेजच्या मागणीला हिरवा कंदील देत ग्रामस्थांच्या व स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे सातारा विभाग प्रमुख महेश गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये हा निर्णय घेण्यात आला.
नमस्कार. आज आपल्या वाग्देव विद्यासंकुलामध्ये स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचा सी ई ओ म्हणून यायची संधी मला मिळाली आणि इथं आल्यावरती ग्रामस्थांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षणासाठी खूप चांगल्या पद्धतीच्या मागण्या आणि फ्युचर विजन हे मांडलेलं आहे. खऱ्या अर्थाने स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये काम करत असताना ह्या ग्रामस्थांच्या मागण्या ऐकल्यावरती, त्यांची ह्या संकुलाबद्दल असणारी ओढ बघितल्यावरती शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांनी जे काय स्वप्न हे आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी बघितलेलं ते खऱ्या अर्थाने इथे पूर्णत्वाला जाते असं मला वाटतं. आणि आत्ता ह्या संकुलामध्ये अकरावी बारावी सायन्स हे यावर्षी आपण नवीन पद् नवीनरित्या चालू करण्याचं जे आश्वासन या ठिकाणी मी संस्थेच्या वतीने दिलेलं आहे, नक्कीच ही मागणी रास्त आहे. ग्रामीण भागातल्या स्थानिक मुलांना आपल्या ठिकाणीच अकरावी बारावी सायन्सचं शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्यासाठी जी ग्रामस्थांची मागणी आहे ती संस्थेच्या वतीने आज आपण मान्य करतोय. त्यासाठी जो काय खर्च लागणार आहे, त्याच्यासाठी काय केमिकल्स लागणार आहेत, ते ग्रामस्थ आणि संस्था खांद्याला खांदा लावून काम करेल आणि त्या ठिकाणी हे आपल्याला पूर्णपणे मिळेल. त्याचबरोबर ह्या सिनियर कॉलेजच्या बिल्डिंगची जी काही दुरावस्था झालेली आहे ती देखील चांगल्या पद्धतीच्या रूपात आपल्याला दिसायला पाहिजे. यासाठी सगळेच ग्रामस्थांनी जी मागणी मांडलेली आहे त्याचे एस्टिमेट आता तयार करायला आपण लावलेलं आहे आणि येत्या काळामध्ये आपण ते पण काम पूर्ण करून ही इमारत देखील सुसज्ज करू. मी खरं खऱ्या अर्थाने वाठार स्टेशनच्या सगळ्याच ग्रामस्थांचं, शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांचं, ग्रामपंचायत सदस्यांचं विवेकानंद संस्थेच्या वतीने मनापासून असे आभार मानतो. अशाच पद्धतीचं सहकार्य जर या संकुलाला, या संस्कार केंद्राला ग्रामस्थांकडनं राहिलं तर भविष्यात चांगली पिढी घडवण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण एक चांगल्या पद्धतीचं काम या संकुलाच्या माध्यमातून करू अशी नक्कीच मला या ठिकाणी खात्री वाटते. त्यामुळे सगळ्यांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आई, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस?
अरे, आपलं पीठ संपलंय. भाऊंच्या गिरणीतून येते लगेच दळण दळून.
अगं पण दळण दळायला बाहेर जायची काय गरज आहे? आपल्याकडे आहे ना ती आटा चक्की.
अरे आहे की, पण सारखी ती दोन महिन्याला बंद पडतीये. तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला. उगाच घेतली ती आटा चक्की.
म्हणून सांगत होतो, दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका, फक्त आनंदी आटा चक्की घ्या म्हणून.
कारण आनंदी आटा चक्कीमध्ये आहे दहा वर्षे मोटर गॅरंटी, आयुष्यभर cutter fitter guarantee, double action auto clean system, sensor technology, कमी व्होल्टेजमध्ये काम करण्याची क्षमता आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे R O filter, fridge, washing machine, sound system आणि टी व्ही. तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या. Anandi sales and services, Bhandari heights, Degaon Phata, Kodoli, Satara. आमचा संपर्क नव्याण्णव बावीस त्रेचाळीस बत्तीस शून्य तीन आणि एक्क्याण्णव बहात्तर शून्य चार बत्तीस शून्य दोन. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.